आदिवासींमध्ये जाऊन काम केलं आहे, ते जे खातात ते खाल्लं आहे, ते जे पितात ते नाही प्यायलेलो, पण बाकी सगळं खाल्लं आहे, गाय सोडून सगळं खाल्लं आहे.
हं. पण
सनातनचा अर्थच असा आहे की जो एव्हरग्रीन आहे, एव्हरफ्रेश आहे, जुनी कातडी टाकून नवी कातडी धारण करणारा, हिंदुत्वनिष्ठ असणं याचा अर्थ तुम्ही कुठल्या दुसऱ्या पूजा पद्धतीचा द्वेष करता असं अजिबात नाही.
हं. हं. बरोबर. हं. हं. अ, पुण्यामध्ये आत्ता एक कसब्याची पोटनिवडणूक झाली होती. मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर ती पोटनिवडणूक झाली आणि तिथं भाजपनं हेमंत रासने यांना उमेदवारी दिली. तर पुण्यातल्या निवडणुकीमध्ये एक मुद्दा असा गाजला की भाजपमध्ये ब्राह्मण समाजावरती अन्याय होतो आहे. कोथरूडमध्ये मेधा कुलकर्णीचं तिकीट कापलं, नंतर मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर त्यांच्या वारसदारांना किंवा ब्राह्मण समाजातल्या व्यक्तीला तिकीट दिलं नाही. तर पुण्यातही आता इतर ठिकाणी ब्राह्मण समाजाला डावललं अशी भावना होते. तर तुम्हाला तसंच वाटतं की पुण्यातल्या किंवा भाजपमध्ये ब्राह्मणांवरती अन्याय होतो म्हणून?
मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि आमची लहानपणापासूनची शिकवण आहे, जात विचारायची नाही आणि जात सांगायची नाही.
हं. हं. बरं.
म्हणजे असंख्य मित्र आहेत, मला माहीत नाहीत ते कोण आहेत.
हं.
काहींची आडनावं बोलतात, तसं माझंही आडनाव बोलतं, पण आम्ही कधीही जातीपातींचा विचार करून काम केलं नाही.
हं. बरं. हं.
संघ बहुजन समाजामध्ये गेला, बहुजन समाजाचं काम केलं.
हं.
आमचे आदर्श दामोण्णा दाते होते, आमचे आदर्श भिकूजी दाते होते, आमचे आदर्श माणिकराव पाटील होते संघामध्ये काम करताना.
हो, हो.
त्याच्यामुळे आमचं असं काही नाही. आणि जनजातींमध्ये जाऊन काम केलं आहे, आदिवासींमध्ये जाऊन काम केलं आहे, ते जे खातात ते खाल्लं आहे, ते जे पितात ते नाही प्यायलेलो, पण बाकी सगळं खाल्लं आहे, गाय सोडून सगळं खाल्लं आहे.
हं. पण
आता हे सगळं करत असताना ज्याला पक्षामध्ये काम करतो त्याला काही ठिकाणी तिकीटं वाटपाच्या वेळेला पक्ष, कारण ते राजकारण आहे त्याच्यामुळे, आणि खास करून विरोधी पक्षांनी केलं तर ते करावं लागतं.
हं. हो. हं.
पुण्यामधल्या पराभवाचं विश्लेषण ज्या वेळेला ते केलं गेलं त्यावेळेला मी काही इथे नव्हतो.
हं. कसबा पोटनिवडणुकीच्या पराभवाचा.
हा कसबा निवडणूक, तर त्याची मला काही कल्पना नाही, तसं काही कारण असलं तर.
हं. बरं.
माझ्या मनामध्ये मी एक देशभक्त आहे आणि देशासाठी मला काम करायचं आहे, सर्वजणांना मला घेऊन जायचं आहे, ज्याला मी सबका साथ म्हणतो, तर सब सबका साथ घ्यायचा आहे, सबका विश्वास आहे, तर सबका विश्वास घ्यायचा आहे.
हं. बरं. हं. हो. हं. ओके.
म्हणून तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे नाराज असलेल्यांचाही विश्वास घ्यायचा आहे, पण तो सबका घ्यायचा आहे.
ओके. बरं. पण तुम्ही जेव्हा सगळीकडे फिरता, पुण्यामध्ये फिरता, कोथरूडमध्ये फिरता, तुमच्या नारायण सदाशिवमध्ये फिरता, तेव्हा असं काही तुमच्या कानावर येतं का? नाही आपल्यातला कोणी उमेदवार पुढे येत नाहीये.
नाही, मला अजून फार काही असं कोणी सांगितलं नाही.
बरं.
आणि मी सगळीकडे फिरतो, भवानी पेठ पेठेमध्ये फिरलेलो आहे, नाना पेठेमध्ये फिरलेलो आहे, कॅन्टोन्मेंटमध्ये जातो, सगळीकडे मी जातो.
हं. बरं.
त्याच्यामुळे अजून असा काही विषय माझ्यासमोर आलेला नाही.
बरं. पण तुम जेव्हा तो भाजपचा नेता किंवा भाजपचा संभाव्य उमेदवार जेव्हा भेटतो त्याला असं का सांगावं की मला देशासाठी काम करायचंय, मला राष्ट्रासाठी काम करायचंय? इतर उमेदवार तेच करत असतात ना, ते कोण देशविरोधी काम करत असतं, असं तुम्हाला का सांगावं लागतं?
असं आहे की आम्हाला कोणालाही सांगावं लागत नाही.
हां.
आम्हाला ज्या वेळेला उलटा प्रश्न विचारला जातो त्यावेळेला क्लिअर करावं लागतं.
बरं.
मी एवढा वेळ बोलतो आहे, मी हेच सांगत होतो ना की मी इथे काम केलं, मी तिथे काम केलं, हे सांगितलं.
हां. हां. हो, तिथे काम, हो बरोबर, हो.
पण ज्याला तुम्ही विचारलं की एका जातीचं तू ब्राह्मण आहेस म्हणून तू इथे आलायस का, त्यावेळेला मग मला सांगावं लागतं की असं नाही आहे, आम्ही देशासाठी काम करतो.
हो हो किंवा अशी काय. बरं. अच्छा.
आम्हाला खुलासा करावा लागतो, माइंड क्लिअर करावं लागतं, लोकांची शंका दूर करावी लागते, नाहीतर गैरसमज चालू राहतात.
बरं. चालू होतं. पण मला हे गेलं की दरवेळेस हिंदुत्व, सनातन धर्म की जय, असं एक तुम्ही का ठसवता लोकांच्या मनामध्ये की असं दरवेळेस जणू काय सनातन धर्म तुम्ही जर बोलला नाही जणू काय तर हा सनातन धर्म बुडणार आहे, असं वातावरण का तयार होतं?
कारण आम्ही हिंदुत्वनिष्ठ आहोत आणि हिंदुत्वनिष्ठ असणं हे पाप नाही आहे, हे चुकीचं नाही आहे.
हं. हो. बरं.
सनातनी असणं हे काही चुकीचं नाही आहे.
बरं.
त्याच्यामध्ये ज्या व्याधी विकृती चुकीच्या गोष्टी आल्या होत्या, सनातनचा अर्थच असा आहे की जो एव्हरग्रीन आहे, एव्हरफ्रेश आहे, जुनी कातडी टाकून नवी कातडी धारण करणारा, जुनी पालवी गळली तर नवी पालवी आपोआप ज्याला फुटते तोच सनातन आहे.
हं. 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 बरोबर. हं. हं.
आणि त्याच्यामुळे कालामध्ये जर आमच्यामध्ये काही चुकीच्या रूढी आल्या असतील किंवा चुकीच्या परंपरा आल्या असतील, चुकीच्या प्रॅक्टिसेस आल्या असतील, तर याच समाजामध्ये याच समाजामधले महापुरुष उभे राहिले आणि त्यांनी संघर्ष केला.
हं. हं. बरं. हं.
वेळप्रसंगी त्यांनी शिव्या खाल्ल्या, चिखलफेक त्यांनी सहन केली, पण त्यांनी समाजामध्ये परिवर्तन आणले आणि हे आपल्या देशामध्ये होत आलेलं आहे.
हं. अच्छा.
त्याच्यामुळे सनातन असण्याचा अभिमान हा असलाच पाहिजे, त्याच्यामध्ये चूक काही नाही.
हं.
हिंदुत्वनिष्ठ असणं याचा अर्थ तुम्ही कुठल्या दुसऱ्या पूजा पद्धतीचा द्वेष करता असं अजिबात नाही.
हं. हं. बरं.
आणि त्याच्यामुळे मला अभिमान आहे की मी हिंदुत्वनिष्ठ आहे आणि मी सनातन आहे.
हं. अच्छा.
आणि हे सांगितल्यामुळे जर कोणाची पोट दुखत असेल तर त्याला बॅरलगन वगैरे गोळ्या द्यायला मी तयार होतो.